नगर शहरातील प्रोफेसर कॉलनी चौक येथील मनपाच्या नाट्य संकुल कामाची पाहणी आमदार Sangram jagtap यांनी केली आहे.
मनपाच्या माध्यमातून नगरकरांच्या हक्काचं नाट्यसंकुल शहरात असावं यासाठी महापौर असताना काही प्रमाणात शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला आणि कामाला देखील सुरुवात झाली. मात्र या कामात काही ना काही अडचणी निर्माण होत गेल्या. त्यावर मात करत शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुमारे पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यानंतर नाट्य संकुलनाचं सिव्हिल वर्कचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. मात्र ठेकेदार कंपनीच्या काही अडचणीमुळे काम केलं जात नसल्यामुळे महापालिका प्रशासनाने ठेकेदारच बदलला असून उर्वरित काम येत्या चार महिन्यात पूर्ण होईल आणि नाट्य कलाकारांचे हक्काचं व्यासपीठ आता लवकरच नगरकरांच्या सेवेत सुरू होणार आहे, असं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केलंय. नगर शहरातील प्रोफेसर कॉलनी चौक येथील मनपाच्या नाट्यसंकुल कामाची आमदार Sangram jagtap यांनी पाहणी केली. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक धनंजय जाधव, निखिल वारे, संजय चोपडा, राष्ट्रवादी congress पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, शहर अभियंता मनोज पारखे, आर्किटेक्ट मनोज जाधव, अजय दगडे, मुकुल गंधे, नाट्य कलाकार अखिल भारतीय marathi नाट्य परिषद अध्यक्ष अमोल खोले, उपाध्यक्ष शशिकांत नजान, ज्येष्ठ रंगकर्मी पी डी कुलकर्णी, श्रेणिक शिंगवी, स्वप्नील मुनोत, प्रसाद बेडेकर, अनंत रिसे, गायक पावन नाईक, अनंत द्रविड आदी उपस्थित होते. नगर शहराला नाट्य चळवळीचा मोठा वारसा लाभला असून आपले नाट्य कलाकार राज्यात कला सादर करून नावलौकिक वाढवतायत. त्यांना हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि अनेक वर्षाची त्यांची मागणी पूर्ण केली आहे. नाट्य संकुलचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल असं मत आमदार Sangram jagtap यांनी व्यक्त केलं. चौदा वर्षापासून प्रलंबित असलेल्या नाट्यसंकुलन उभारणीसाठी नाट्य कलाकार महापालिकेवर मोर्चे काढले, आंदोलनं केली. हक्काचं व्यासपीठ असावं याकरिता आमदार Sangram jagtap यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि आमच्या लढ्याला यश आलं. लवकरच नाट्यसंकुलनाचं काम पूर्ण होऊन या ठिकाणी युवा नाट्य कलाकारांना आपली कला सादर करता येईल असं नाट्य कलाकार श्रेणिक शिंगवी यांनी सांगितलं. तर नाट्य संकुलनाचं काम तातडीने मार्गी लागावे यासाठी उपाययोजना करत कामाला गती दिली. येत्या तीन महिन्यात सिव्हिल वर्कचं काम पूर्ण होईल आणि नाट्य कलाकारांना सोबत घेऊन लाईट सिस्टीम, साऊंड सिस्टीम, बैठक व्यवस्था, changing room, V I P room याबाबत चर्चा करून पुढील कामालाही सुरुवात केली जाणार असल्याची माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four.
सर्वच नगरवासियांना मी आज एक जानेवारी आहे दोन हजार पंचवीस, तर ह्याच्या मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो की येणारं वर्ष प्रत्येक आपल्या अहिल्यानगरवासियाचं हे यशदायी, फलदायी आणि आरोग्यदायी जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज वर्षाच्या पहिल्याच दिवशी आज सर्व आमचे नाट्यक्षेत्रातील सर्व आमचे कलावंत सहकारी आहेत. अनेक वेगवेगळ्या संस्थांचं ह्या संस्था ते कलाक्षेत्रामध्ये सातत्याने काम करत असतात आणि संपूर्ण maharashtra मध्ये हे सर्व कलाकार मंडळी हे भ्रमंती करत असतात, वेगवेगळ्या कला सादर करत असतात, नाटकं सादर करत असतात. त्याच्यातनं आपल्या अहिल्यानगरचं नाव हे महाराष्ट्रभर नेण्याचं काम ह्या अनेक कलाकार मंडळी या संस्थेच्या माध्यमातून करत असतात. आणि जे नगरकरांची कलाक्षेत्रातल्या अनेक मंडळींची मागणी होती, वर्षानुवर्ष मा मागणी प्रलंबित होती की कुठेतरी एक नाट्यगृह झालं पाहिजे आणि त्याच्याकरता दोन हजार दहा साली हा निधी उपलब्ध करण्यात आला होता. एक प्राथमिक स्वरूपामध्ये शासनाने त्यावेळेला निधी उपलब्ध केला, पण नंतरच्या काळामध्ये निधी खर्च झाल्यानंतर त्याला पुन्हा कुठेतरी निधी उपलब्ध झाला नाही. पण मागच्या काही काळामध्ये आम्ही राज्य सरकारच्या मदतीनं, महायुती सरकारच्या माध्यमातून या नाट्यगृहाला जेवढा निधी लागतो तेवढा संपूर्ण निधी आपल्या अहिल्यानगर महापालिकेला वर्ग करण्यात आला. पण त्याला काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम पुन्हा होऊ शकलं नाही. कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये काही वेगवेगळ्या घरगुती अडचणी निर्माण झाल्या, ते कॉन्ट्रॅक्टर आज हयात नाही. त्यामुळं ह्या कलाक्षेत्रातल्या मंडळींनी आयुक्त साहेबांकडं बैठक झाली, त्याच्यामध्ये मागणी केली की आता हे कुठेतरी हे जर नाट्यगृह जे ज्या कंपनीला दिलं होतं ते जर हयात नसतील तर याचं पुन्हा नवीन टेंडर काढण्यात यावं. तशा प्रकारची प्रक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त डांगे साहेब यांनी ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली आणि आता ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज एक चांगल्या पद्धतीने या कामाला मागच्या काही दिवसांमध्ये सुरुवात झाली आहे आणि त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे की येणाऱ्या एप्रिल ते मे महिन्यापर्यंत याचं संपूर्ण जे सिव्हिल वर्क आहे ते पूर्ण केलं जाईल आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये जे इंटेरियर आहे, ॲकॉस्टिक असेल, साऊंड सिस्टम असेल, बैठक व्यवस्था, सिटिंग व्यवस्था असेल किंवा इलेक्ट्रिक व्यवस्था असेल, ए सीची व्हेंटिलेशनची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्ण केल्या जातील. पण सिव्हिल वर्क येत्या एप्रिल ते मे महिन्यामध्ये पूर्ण केलं जाईल अशी खात्री देखील त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या या संपूर्ण वर्षामध्ये हे असं जे काम आहे की ते वर्षानुवर्ष प्रलंबित होतं. नाट्यक्षेत्रातली कलावंत मंडळी ही अगदी खाजगी नाट्यगृहामध्ये काम करायची तिथं, पण आता कुठं त्यांचं एक हक्काचं नाट्यगृह, नगरच्या भूमीतल्या नगरकरांचं एक नाट्यगृह, कारण एक महानगरपालिका ही ही नगरकरांची आहे आणि त्यामुळे नगरकरांचं स्वतःचं एक नाट्यगृह हे आज महापालिकेच्या माध्यमातून एक याला एक संभाजी महाराज पुतळा या ठिकाणी निर्माण होतो आहे. त्यामुळे ह्या नाट्याचं गृहाचं देखील संभाजी महाराजच नामकरण हे मागच्या काळामध्ये झालेलं आहे. त्यामुळं संभाजी महाराजांच्या नावाला एक कुठेतरी त्याप्रमाणे हे नाट्यगृह निर्माण होणार आहे आणि त्यामुळे याचा उपयोग महाराष्ट्रातील सर्व आमचे नगर अहिल्यानगर जिल्ह्यातील भूमीतले कलाकार हे यातून घडतील आणि आपल्या अहिल्यानगरचं नाव maharashtra आणि maharashtra च्या बाहेर नेतील अशी एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
गेल्या चौदा वर्षापासून ज्या नाट्यगृहासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलनं करतोय, वेळोवेळी मोर्चे काढलेत, कामाला हक्काचं एक व्यासपीठ हवं आहे पालिकेकडनं. माननीय आमदार संग्राम भैया जगताप जेव्हापासून आमदार झालेले आहेत तेव्हापासून या कामाला चालना मिळाली. त्यांनी पूर्णपणे मदत केली तर आहेच, म्हणजे निधी आणण्यापासून तर बाकी सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी मदत केली. त्यात आता आयुक्त साहेब डांगे साहेब आहेत. या सगळ्यांनी मनावर घेतल्यामुळं या कामाला गेल्या काही महिन्याभरात अतिशय प्रचंड वेगानं सुरुवात झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की एप्रिल किंवा मेपर्यंत सिव्हिल वर्क पूर्ण करून पुढच्या एकतीस डिसेंबरला नटराज पूजन आपण इथं करू, असं त्यांनी ओझरतं एक आश्वासन दिलेलं आहे. सगळ्या नगरच्या रंगकर्मींच्या वतीनं महापालिकेचे माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांचे सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि नगरच्या कलाकारांसाठी त्यांनी जे एक व्यासपीठ उभं करण्याचं काम मनावर घेतलेलं आहे त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.